थांबा, इथे आपण तो स्टॉल आहे. हा स्टॉल आम्ही इथे बघितला.
हा,
आम्हाला माहिती हवी की बाबा हा स्टॉल कशासाठी आहे, काय आहे?
ते बँकेचे जे प्रोडक्ट असतात ना, जसे इन्शुरन्स किंवा बँकेच्या सगळ्यांसाठी सर्वसामान्यांसाठी ज्या योजना आम्ही प्रोव्हाइड करतो, त्याची माहिती द्यायचं काउंटर दिलं आहे.
म्हणजे बँकेमार्फत जे व्यावसायिक आहेत त्यांच्यासाठी काय योजना म्हणा किंवा स्कीम काय आहेत त्या, त्याची माहिती, फॉर्म वगैरे पण म्हणजे भरले जातात का इथे?
हा, स्कीमसाठी, हा स्कीम असतात. हा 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 हा. फॉर्म नाही, फक्त माहिती माहिती मिळते.
हा, माहिती मिळते.
तुमचे कॉन्टॅक्ट देऊन ठेवा, आम्ही तुम्हाला कॉल करतो मग तसं माहिती.
बरं, पण आता इथे आता बाहेरचे पण आहेत ना इथं, म्हणजे पुण्याच्या बाहेरचे किंवा इतर राज्यातले?
ऑल इंडियाचं आहे आपलं हे.
हा, पण मग त्यांना तिकडे महाराष्ट्र बँकेतून त्यांना ते असं म्हणजे तुमच्याकडून सगळी माहिती दिली जाते.
हा हा. हो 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 हो.
खूपच छान. मला विचारते.
हो, इकडे शेवट आहे आपल्या इथे खाण्याचं सोडा. हे भारी. अच्छा, हे दगडवाला ते खलबत्ते.
आपल्याला तयार
पायावर पायावर बघ, पायावर. इकडे इकडे तिकडे काय नाही आता इथे
बोंबील, सुके बोंबील, त्याच्यानंतर ही अळंबी, काय म्हणतात त्याला, अळंबी आम्ही त्याला काड म्हणतो, करंदी म्हणतात.
कुठला? करंदी.
त्याच्यानंतर जवळा, सोडे सगळं आहे. कवट बर्फी आहे इथे. हे बघा.
इथे चला आता.
ही केरसुणीवाला. हे बघा.
त्याच्याकडे सोलापूर स्पेशल अस्सल सहकार्याने सोलापूरची सगळ्यात. कलाकंद, कुंदा, मलई बर्फी, ते सोलापूर.
चल या गर्दीत पुसून जाते ती. कसलं ते
या महिन्यात ज्याची आतुरतेने वाट बघितली जाते ना, ती स्ट्रॉबेरी इथे आहे.
झाडांवर झोपायचं ते. काय आहे तिथे?
महाबळेश्वर. यावेळी विद्यार्थ्यांना देखील स्टॉलमध्ये दिलेले आहेत इथे स्टॉल, त्यांना या सहभागी करून घेतलेले आहे आणि 50% डिस्काउंट आहे त्यांना. तर इथे काही विद्यार्थ्यांचे स्टॉल आहेत, बघू आपल्याला कोणाला. हा विद्यार्थ्यांचा स्टॉल आहे. हे काय सांगाल का तुम्ही?
हे नायट्रोजन फिक्सिंगचे बॅक्टेरिया आहेत. परत त्याला हे तीन कॅटेगरीमध्ये नायट्रोजन फिक्सिंगचे आहेत. परत त्याला आपल्याकडे फॉस्फेट आणि पोटॅशियम मोबिलायझिंग बॅक्टेरिया पण आहेत. त्याचंच आपल्याकडे लिक्विड कन्सोर्शियम मध्ये पण आहे, जे तिन्ही आहेत.
पण हे शेतीसाठीच,
हा, शेतीसाठी पूर्ण जैविक आहे. हा, हे आम्ही विद्यार्थी फोर्थ इयरचे ते लास्ट इथं बॅच मध्ये बनवतो आम्ही.
पण म्हणजे ज्यांची घरात हे नाही का आपल्या घराजवळ जी काही गार्डन वगैरे, तर त्यांना पण असं.
हा, हो, फुलझाडांना फळबागांना सुद्धा चालून जातं हे.
आणि तू ह्या वेळेलाच विद्यार्थ्यांना दिलंय ना स्टॉल?
हो हो.
पहिल्या वर्ष आहे ना विद्यार्थ्यांचं?
हा, भीमथडीमध्ये आम्ही पहिल्यांदाच हे लॉन्च केले, कारण भीमथडी मेनली.
हा, पण विद्यार्थ्यांना हे पहिलं वर्ष आहे आणि 50% डिस्काउंट आहे.
हा. हा हा.
असे किती स्टॉल आहेत तरी अंदाजे विद्यार्थ्यांचे? इथे एक पहिला आहे, म्हणजे ते गर्दी.
आमच्या फक्त आमच्या कॉलेजचे टोटल इथे 4 स्टॉल आहेत. तिथं एक बेकरीचा स्टॉल आहे. इथं पॅक डिपार्टमेंट आणि इथं हॉल्टचा कोकेडेमा म्हणून एक प्रकार आहे, जे प्लांटचा आहे, ते नवीन आमच्या पोरांनी इंट्रोड्यूस केलेलं आहे, त्याचा एक आहे.
हे पण म्हणजे तुम्ही शिकलाय त्याच आहे का? अच्छा, पण जे कुठे
हे किती आहे? थोडी माहिती सांगा ना.
हा कोकेडेमा आहे. याच्यामध्ये वर्मी कंपोस्ट, कोकोपीट वगैरे मिक्सचर ऍड केलं आहे आणि बायो फर्टिलायझर सुद्धा.
अच्छा, म्हणजे हे का कुंडीत ठेवायचं काय?
कुंडीत नाही, तसंच करायचं. आठवड्यातून एकदा पाण्यातून डीप करून साईड.
शो साठी आपण शोकेससाठी वापरू शकतो.
हा, ऍज रिप्लेसमेंट बुकेच्या जागा आपण देऊ शकतोय.
देण्यासाठी वगैरे का?
बुके लगेच खराब होतात हे.
पण म्हणजे हे आर्टिफिशियल नाहीये ना?
नाही, आर्टिफिशियल नाही.
खरंच त्याला पाणी वगैरे?
पाणी द्यायचं ना, आठवड्यातून एकदा डीप करायचं, पाण्यातून साईडला ठेवायचं काढून.
असं ते काय म्हणतात, इंडोर?
हा, इंडोर.
पण छान. इकडे बघूया कुठे आहेत ते आणखी. हे पण विद्यार्थ्यांचंच आहे. हे बघा, हे पण विद्यार्थ्यांचाच आहे स्टॉल हा पण. छान केलंय, त्यांनाही सहभागी करून.
मंडळी, एवढ्या ह्याच्यामध्ये ज्योतिषी पण आहे. तुम्हाला तुमचं भविष्य जर ऐकायचं असेल तर ते देखील इथे आहेत. मंडळी, आता आपण आलोय खाण्याच्या भागामध्ये. खाण्याचे स्टॉल आहे तिकडे सगळे आणि जे ग्रीन मध्ये आहे ना, हे सगळं व्हेजिटेरियन आहे, व्हेज आहे. आणि तिकडे बघा, ते लाल आहे, रेड कलर मध्ये, ते सगळं नॉनव्हेजचा भाग आहे तिकडे. इथे तुम्हाला दिसत असेल आता पहिल्या याच्यामध्ये इकडे आईस्क्रीमच दिसतंय आणि इकडे काय आहे, इथे मासवडी दिसतेय. त्याच्यानंतर इथे थापी वडी, अळूवडी, त्यानंतर
कुठलं कुठं पंकजचं?
पिठलं भाकरी, शाकाहारी थाळी, दही धपाटे, चकोल्या, बाजरीचे उंडे, गुळवणी, भोपळ्याचे थालीपीठ.
तिथं आपल्याला कोणी आणून देणार नाही, लाईनीला आणायला लागेल.
हे खपली गहूची खीर आहे ना? है ना? खपली गहूची खीर.
चला.
सोलकढी, थालीपीठ, वांग भाकरी, माय गॉड. त्यानंतर मिलेट, घावण मिलेट, दही, शेंगदाणा चटणी आणि ठेचा, भरड धान्य. हे काय इथे मासवडी. इकडे परत व्हेज जेवण, थालीपीठ. हे बघा, जळगाव स्पेशल ना हे, बरोबर ना? हा, जळगाव स्पेशल वांग्याचं भरीत, जे आपल्या व्हिडिओमध्ये याच्या पूर्वी पण दाखवलं, पण आपल्याला ते दाखवायला मिळालं नव्हतं. ही वांगी अशी अशा प्रकारे भाजली जातात आणि हिरवी वांगी स्पेशालिटी आहे जळगावची, बरोबर ना? हा, आणि हे हा, आणि हा बचत गटातले आहेत तुम्ही सगळ्या? हो का? हा, हे बघा इथे भाकरी पण ती तुमची ती भाकरी कसली म्हणतात का?
कण्याची.
हा हा ना, हा, ही ही त्याची आहे का?
कण्याची भाकर.
कण्ण्याची भाकरी. कसली भाकरी म्हणाला तुम्ही?
हा, उडदा ए कण्याची भाकर, कण्याची भाकर.
कण्ण्याची. हा, ती ही जळगाव स्पेशल असेल.
हा. हा हा.
हा, त्याची इथे सगळी तयारी आणि या बचत गटातल्याच महिला आहेत. इथे काहींनी कामाची वाटणी केलेली आहे आणि हे त्यांचं वांग्याचं भरीत तयार आहे पूर्ण ना? का नुसतं हे काढलं, त्याच्यात मसाला घालायचा आहे का अजून? अच्छा, आणि हे काय हे करून घेतलेलं आहे. खूपच ही अशी पाठीमागे यांची सगळी तयारी चालू आहे आणि इथे त्यांचं असं सगळं दिलं जातं. हे तुम्ही काय करताय? भजी आहे का? भजी कसली भजी आहे? पण मुगाची भजी. इथे सगळं असं हे दिलं जातं. हा, YouTube. The moving mirror इथे सगळ्यांना दिलं जातं. पुढे ही काही खीर आहे का? गव्हाची खीर. गव्हाची खीर.
कोणाची गव्हाची?
हे बघा, हे सगळे स्टॉल खाण्याचे आहे.
की नाही का कडक पुरी,
गुळाचा चहा, मसाला ताक, हे सगळे स्टॉल आहे तिकडे. बापरे, इथे तर रांग लागली. ही कसली रांग आहे? मांडे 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 तर बघायलाच नाही मिळत. काय खरं नाही बाबा. मांडे ज्या वेळेला आम्ही प्रत्येक वेळेला स्टॉलला येतो ना, मांडे आम्हाला कधीच खायला मिळत नाही, कारण ही रांग, ही बघा, ही रांग मांड्यासाठी आहे खास. आता आपण या ताईंकडनं थोडी माहिती घेऊया, कारण शहरामध्ये काय होतं, हे मांडे करणारे मी बऱ्यापैकी विचारण्याचा प्रयत्न केला, मला हे व्हिडिओ पाहिजे होता, पण शहरामध्ये पुणे, पिंपरी चिंचवड मध्ये मला करणारे मिळाले नाही.
हा. हा.
ज्यांच्या घरी सासू आहे ते सासू लोकच करतायत.
हा. हा.
हे जे असं तुमचं ह्याला काय म्हणतात, खापर म्हणतात ना, काय हा हा, त्याच्यावर हे ही जे आहे ना, हे खानदेश स्पेशल आहे.
खापर बोल, खापर म्हणतात. हा. हा.
त्याच्यामुळे हा आता आपल्याला त्या भीमथडी जत्रेमध्ये ह्या जिथून हे ह्यांचं बनवलं जाते आणि तिकडे ती ती बनवली जाते आणि तिकडे रांग आहे. तर आपण या ताईंना आता थोडीशी माहिती घेऊया.
कापड.
हा पुरणपोळीचाच प्रकार आहे, पण हा वेगळा आहे, खूपच वेगळा आहे. म्हणजे म्हणजे तुम्ही कामं या दोघींनी वाटून घेतले.
हा.
मला वाटतं तुम्ही पुरण भरून देताय का?
नाही, हे लोहे बनावते.
गोळे.
उंडे उंडे.
अच्छा अच्छा, फक्त आणि मग त्याच्यामध्ये पुरण त्या भरतात का?
हा. हा, पुरण त्या भरतात, पोळी त्या टाकतात. त्यांच्या झालं का मग मी बी टाकते.
अच्छा, पण तुम्ही जे उंडे बनवताय ना, ती उंडे बनवण्याची पद्धत पण तुमची वेगळी आहे.
हा.
असं नाही आम्ही चपातीला घेतो असं काहीच नाही, तुमचं तुम्ही वेगळ्या पद्धतीने बनवताय.
नाही. हा.
ओके, ते बघा, हा, ते बघा, ते कसं दोन याने तोडलं आणि आता ही पद्धत वेगळी आहे.
हा.
हे काय स्पेशल आहे का त्याच्यात? तुम्ही म्हणजे आपण चपातीला जसं घेतो की नाही किंवा आम्ही पुरणपोळीला जे घेतो तसं नाही बनवत आहे तुम्ही.
हा. नाही, गहूच्या जे आहे बी.
हा, तुम्ही ते दोन भाग करताय आणि त्याचं परत असं करून काहीतरी नाही का त्याला असं हे, हा, म्हणजे त्याने म्हणजे काय स्पेशल काय आहे त्याच्यात, काय सिक्रेट आहे तुमचं ते?
हा. हा हा. उंडे बनवते उंडे. काय? हा? म्हणजे कपडा, कपड्याने, कपडे येते ना,
त्याला कपड्याने घाललेलं असतं त्याला.
हा
कपडाने गायलेले.
आहे नाही मग, आत्या आहे नाही मग प्रश्न सांगतो.
हा
आपण खानदेशी ना त्याचं.
हा, ते अहिराणीमध्ये बोलतायत.
हा.
बोला तुम्ही, ज्यांना समजायचं ते समजतील आता तुम्हाला.
हा. ते बारीक कापड येत ना, कापडवर गायले त्याने.
हा हा हा
मग कापडवर गाईच आणि मग कणिक भिनतात ना, त्याच्यामध्ये मीठ टाकतो, थोडं तेल लावतो, मग ते कणिक राहू देतात.
हा. हे पीठ कसलं आहे?
गहूचं पीठ आहे.
गहूचं पीठ.
हा, गहूचं पीठ आहे.
हा, त्याच्यात कुठलं मैदा बिदा मिक्स नाही?
नाही, मैदा बिदा काही नाही, गहू.
आणि जसं म्हणजे आपण भिजवतो कणिक त्या पद्धतीने, पण एवढं पातळ बनवायला लागतं.
हा, एवढं पातळ बनव.
हा, काही जण पुरणपोळीला पण बनवतात असं.
हा.
आणि हे गोळा बनवण्याची खास एक त्यांची वेगळी पद्धत आहे.
हम्म.
आणि तिथे त्या ताई आहेत त्या सगळं त्याच्यामध्ये पुरण टाकतायत.
पुरण टाकतात, हरभराची डाळ, गुळ, सर्व मिक्सर करून ते पुरण बनवतात.
हा हा हा.
त्याच्यामध्ये थोडं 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 टाकून.
म्हणजे पुरणपोळीचं जे पुरण आहे तेच आहे, तेच आहे.
हा. हा, पुरणपोळी.
हा हा,
ते उलट्या ह्याच्यावर.
हा.
फक्त त्याची ती पोळी थोडीशी अशी लाटली जाते आणि नंतर ती हातावर तुम्ही बघा.
हा. हा.
ते पत्र लागतं का तुला? का नाही लागत?
काय?
नाही, मांडे हा प्रकार वेगळाच असतो, कारण ती बघा आता हातावर ते करतील.
ते रुमाली रोटी सारखं कर.
आता हातावर करतील ते. एक मिनिट. आणि ही एक खाल्ली तरी खूप होते, कारण एवढी मोठी होते ती. ती शेकवायची पद्धत पण ते त्याला खापर म्हणतात.
हे बघा, ही हातावर मोठी केली जाते, पण आतमध्ये पुरण भरलेलं आहे ना, तरी सुद्धा ते असं फुटत बिटत नाही. विशेष आहे. असं टाकलं जातं. थोडं त्यांच्या समोर धर जरा.
मला कल्पना आहे.
असं हे कापड ठेवलं जातं का काय?
हा, ते खाली पडून येते ना म्हणून.
हा, आणि ते जे आहे ना ते मातीचे आहे का कसलं?
हे मातीचं आहे.
मातीचे आहे.
हो, मातीचं आहे.
खालून पोकळ आहे का?
हो हो, पोकळ आहे. मग ते जाड लागते ना त्याला, म्हणून दुसरं हे खाली नाही पडायला पाहिजे म्हणून असं कपडा ठेवून द्यायचं मग त्याला.
हा. हे जे आपले शहरामध्ये नाही केलं जात, पण केलं पाहिजे ना.
हा, केलं पाहिजे.
आपले जी परंपरेने चालत आलेले जे पदार्थ आहेत ना ते नष्ट होता कामा नये.
हा. हे मेहनत लागते पण त्याला. नाही, मेहनत लागते त्याला बनवायला.
हा, मेहनत.
एक हा, या पिठाला जास्त मेहनत लागते.
हा.
हा.
पिठाला मेहनत म्हणजे काय करावं लागतं?
त्याला मग हे पीठ कसं गाळावं लागतं आणि असं भिजावायचं, त्याला मेहनत लागते. आपण जसं साध्या पोळ्यांची वेगळी राहते, याची वेगळी राहते ना.
हा, पण म्हणजे मळून घेऊन ते पातळ थोडस करावं लागतं, पण ते
हा, थोडं पातळ करावं लागतं त्याला.
खूप पातळ करावं लागतं. पण ते हातानेच करता का?
हो, हातानेच ना.
हातानेच करता.
हो, हातानेच करावं लागतं. म्हणून बोलते त्या, मग थोडं मीठ घालावं लागतं त्याच्यात.
म्हणजे जसं पुरणपोळीचं करतो तसंच फक्त हे पातळ करावं लागतं, खूप खूप पातळ करावं लागतं.
हा हा. हा.
पुरणपोळीचं पण पातळ असतं, काही जणांना जमतात ते पातळ करतात, पण एवढं नसतं.
हा.
हे खूपच पातळ आहे.
हा, हे खूपच.
हे ऍक्च्युली तुम्हाला हातावर जे करावं लागतं ना त्याच्यामुळे हे, हा, नाही तर ते हातावर कधी जाणार नाही.
हा हा.
पण हे एक विशेष आहे की त्याच्यामध्ये पुरण भरलेलं असून सुद्धा ती फाटत नाही.
हो हो. तरी फाटत नाही.
हातावर तुम्ही ती ताणता, मोठी करता ना.
हो हो. मोठी करतात ना. मग हा ना, त्या पिठाची मेहनत होते ना, म्हणून ते तसं होतं ते असं.
पण आम्हाला हा मांडे प्रकार फक्त असे जिथे स्टॉल असतात, जशी भीमथडी आहे किंवा इतर ठिकाणी जसे स्टॉल असतात ना, त्या स्टॉल मध्येच बघायला मिळतो, नाही बघायला मिळत.
म्हणून फाटत. हा. हा. असं आहे.
कारण मी
हा.
खाऊगल्ली आपला भरघोस असा प्रतिसाद आहे, पण आपण आता जेवण करायचं थोडं जागा रिकामी करा.
ती जी रांग लागलेली नाही ना, ते मांडे करण्यासाठी किती जणी बसल्यात त्या बघा.
चला, इकडच्या दिशेने चला, बाहेर पडा, कारण पुन्हा या जत्रेत येतील.
तरी रांग, ही समोरची रांग दिसते ना, ही सगळी पुढे गेलेली आहे. ही रांग सगळी मांडेसाठी आहे.
मात्र जी मंडळी आपली मागे त्यांनाही जेवणाचा आस्वाद घेऊ द्या. मुलगा सापडलेला आहे, आणून दिला त्या आपल्याला आपण आभार मानूया.
हे बघा, इथे हुरडा आहे आणि असा दिला पण जातो आणि तुम्हाला डिश सुद्धा तशी दिली जाते, बांधूनही दिला जातोय. हे बघा, उकडीचे मोदक.
यांनी पण कामं वाटून घेतलेली आहेत. आता ह्या ताई गोळे तयार करून देत आहेत, त्यांचं तिथे मध्ये लाती तयार केली जाते. त्याच्यानंतर पुढे त्या तिथे भरला जातोय तो मोदक आणि त्याला पाकळ्या पण दिल्या जात आहेत.
एक दिवस खाद्य विभाग युवराजी फुगे नावाची
हे बघा, लाती तयार केली जाते आणि याच्यामध्ये यांनी सारण भरलं आणि आता त्या पाकळी
4 वर्षाची कन्या आम्हाला सापडलेली आहे. मामूल मॅडम घेऊन आलेले आहेत. कृपया युवराजीचे घरी तपा.
त्यांना एवढी प्रॅक्टिस आहे ना की काही मस्त, खूप छान पटापट पटापट
युवराजी फुगे असं त्या कन्येचं नाव आहे.
मोदक तयार.
ही कन्या
त्या बाजूने पण तसंच केलं जातंय. आणि
युवराजी फुगे अनाउन्समेंट विभागाकडे या.
हे वाकवायला कुठे पुढे नेत आहेत का? कोण बोलत?
हा, पुढे नेतात शिव आहे सिमर मध्ये.
स्टीमर मध्ये का?
हा हा,
हा,
ती काय तिथे वापरते.
स्टॉल मधून बाहेर पडल्यानंतर असेही स्टॉल थोडेसे आहेत, आपण बघूया. आणि हे इथे पण दिसतंय, सगळे आपण बघतोय. जरा माहिती सांगा पटकन बरं. हे का?
मॅम, ही आपल्याकडे जी शेगडी आहे ती निर्धूर शेगडी आहे. ह्याला कंटिन्यू ब्लोअर असल्यामुळे फॅन आहे इथे खाली. 6 वोल्टची ड्राय बॅटरीवर ह्याच्यामध्ये ब्लोअर मध्ये चालणारा फॅन आहे, त्याच्यामुळे धूर होणार नाही. ही कन्सेप्ट जी जुनी आपला लोहाराचा भाता होता तो आहे, तीही कन्सेप्ट आहे, त्याच्यामुळे धूर होणार नाही. याच्यात 6 वोल्टच्या ड्राय बॅटरीला एकदा आठवड्यातून एकदा चार्जिंग करायचंय. त्या चार्जिंगवर ह्या ब्लोअर मध्ये असलेला फॅन चालणार आहे आणि ह्या फॅनवर हवेच्या फ्लोवर तुम्ही जे लाकूड कोळसा वापरणार आहात तो कंटिन्यू फुलत राहणार आहे, म्हणून धूर होणार नाही.
लाकूड किंवा कोळसा.
लाकूड वापरा, कोळसा वापरा, उसाची पाचट आहे, नारळाच्या करवंटे आहेत, शेणे असतात आपल्या, सगळं वापरू शकताय. ते कंटिन्यू पेटत राहतं आणि म्हणून धूर होत नाहीये. तुम्ही किचन ओट्यावर कोळसा जर असेल तर 2500, 3000 दोन मॉडेल आहेत आपल्याकडे.
कितीला आहे याचं मेंटेनन्स किती आहे?
मेंटेनन्स झिरो मेंटेनन्स येतं मॅम. याच्यामध्ये 6 वोल्टची बॅटरी आहे, त्याला आपण 6 महिन्याची वॉरंटी देतो बॅटरीला, 6 वोल्टच्या ड्राय बॅटरीला 3 वर्षाची लाईफ राहते त्याची.
बॅटरी ती बॅटरी चेंज करायला लागते.
बॅटरी 3 वर्षानंतर तुम्ही चेंज करू शकता. हा,
आणि त्याची किंमत काय म्हणाला तुम्ही?
दोन आपल्याकडे मॉडेल आहेत, 2500 आणि 3.
दोन ती लहान आहे का?
हा, ते जरा लहान लाईट वेट येतं आणि हे 3000चं मॉडेल टॉपचं आहे, जे अगदी 10-15 माणसांचं म्हटलं तरी तुम्ही वापरू शकताय स्वयंपाकासाठी.
हा, आणि ते लहान आहे ते
लहान आहे ते 7-8 माणसांसाठी इझिली वापरू शकताय, 7-8 माणसांचा इझिली वापरू शकताय.
7-8 माणसांसाठी.
हे भांड जे आहे हे पावशरचं भांड येत आहे, 4 माणसांचा इझिली स्वयंपाक ह्याच्यामध्ये होतोय ह्या कोळशामध्ये.
नाही, मग ह्याच्याबरोबर भांड पण मिळतं.
नाही मॅम, हे जे आपण ज्याच्यामध्ये वापरतोय, हा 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 ह्या कोळशामध्ये
अच्छा अच्छा, मी म्हटलं हा वरती आपण ठेवायचं. पण आता ह्याच्यात सांगा ना, ह्याच्यात कोळसा कुठून टाकायचा आणि हा
भांड आपलं असं ह्या लेवलला राहणार आहे. इथून आपण कोळसा टाका, लाकूड आपल्या हातासारखं जाड जरी लाकूड असेल तरी ते वापरू शकताय तुम्ही.
एकदा हवा चालू झाली की ते हवेचा फ्लेम कमी जास्त झाला, ते पेटत राहणार आहे.
इकडे हवा.
आणि तुमचं जे तुम्ही वापरणार पेटवणार, चूल, साधी चूल जशी आपण पेटवतो किंवा चूल पेटवतोय, चार कापडाच्या वड्या टाका, त्याच्यावर ते फुलायला चालू होतं.
आणि अगोदर पेटवायचं आणि मग ते हवा चालू करायची. बरं.
कापडाच्या वड्यावर चालल्यानंतर तुम्ही जसं चूल आहे, जसं कमी जास्त पाहिजे तशा पद्धतीने तुम्ही तुमची फ्लेम करू शकता. पूर्ण बंद होते, अर्धा तासानंतर पुन्हा तुम्हाला वापरायचं आहे. ओके, खाली राहिलेल्या कोळशावर परत चालू करा, परत फुलतोय तो कोळसा.
म्हणजे किती वेळपर्यंत चालू ठेवू शकतो आपण, असं काही नाहीये इतकाच वेळ.
चालू ठेवू शकतो. नाही नाही नाही.
बरं, ती ह्याचं परत एकदा सांगा, याची प्राइस किती आहे?
याची प्राइस 3, टॉपचं जे मॉडेल आपण भीमथडीसाठी स्पेशल ठेवलेलं आहे 3000चा आहे आणि दुसरं जे मॉडेल आहे याच्यापेक्षा लहान जे आहे ते 2500चं आहे.
ते 2500.
2500चं.
हे खास भीमथडीसाठी रेट आहे.
भीमथडीचं स्पेशल ठेवलेलं आहे.
आणि समजा आता जे नाहीये त्यांना आता हे व्हिडिओ बघून जर ज्यांना पाहिजे असेल.
6.5 वर्षाचा मुलगा किरण गोपक कोडे, अंगामध्ये
हा नंबर आहे, हा नंबर आहे, याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. पुण्यामध्ये आपण घरपोच डिलिव्हरी देतो.
ब्ल्यू कलरचं जॅकेट आहे,
घरपोच डिलिव्हरी आहे.
पुण्यामध्ये घरपोच आणि त्याच्या बाहेर मग?
महाराष्ट्रात म्हणजे पुण्याच्या बाहेर असेल तर ट्रॅव्हलिंग चार्जेस लागतात.
ब्राऊन कलरची पॅन्ट आहे.
ऑल इंडियामध्ये आपलं ट्रान्सपोर्ट आहे, आपण पोहोचवतोय.
किरण गोपक कोडे 6 वर्षाचा मुलगा पबजी खेळतोय.
अमेझॉनवर आपली आहे, फ्लिपकार्टवर आपली शेगडी आहे.
कोणाला सापडल्यास आम्ही फूड स्टॉलच्या इथं
पण त्याचं पुढे काही मेंटेनन्स वगैरे
झिरो मेंटेनन्स.
येणार परत
आणि हा, इन केस आम्ही जर तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो नाही,
काही झालं समजा तर?
आम्ही या वारंवार देत आहोत.
आम्ही नाही दिली सर्व्हिस तुम्हाला, तर साधा मिक्सरवर तुम्हाला सर्व्हिस देतो, त्याच्यावरून रिपेअर करू शकता तुम्ही.
गर्दी वाढते, आपली लहान मुलं त्यांचे सापडे हरवणार नाही त्याची काळजी घ्या.
धन्यवाद.
Thank you.